ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस दोनशे तीन, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य. श्री गणेशाय नमः. जेथ महासिद्धींची भांडारे, अमृताची कोठारे, जिये गावी खिल्लारे कामधेनूंची. जेथ वोळगे देव पायिका, सैंध चिंतामणीची या भूमिका, विनोदवन वाटिका सुरतरुचिया. गंधर्वगात गाणी, जेथ रंभे ऐसिया नाचणी, उर्वशी मुख्य विलासिनी अंतौरिया. मदन ओळगे शेजारे, जेथ चंद्र शिंपे सांबरे, पवना ऐसे म्हणियारे धावणे जेथ. पै बृहस्पती मुख्य आपण, ऐसे स्वस्ती श्रियेचे ब्राह्मण, ताटिये सुरगण बहुवस जेथे. लोकपाळ रांगेचे, राऊत जिये पदवीचे, उच्चैश्रवा खाचे खोळणिये. हे असो बहु ऐसे भोग इंद्र सुखा सारिखे, ते भोगजती जव जव असे पुण्यलेशु. ज्या स्वर्गात अणिमा लघिमा इत्यादी महासिद्धींची भांडारे आहेत, अमृताची कोठारे आहेत आणि ज्या गावात कामधेनूंची खिल्लारे म्हणजे कळप आहेत, जेथे देव पायिका म्हणजे चाकर होऊन वोळगे म्हणजे वागतात, चिंतामणी रत्नांच्या संघातामुळे भूमी सजलेली आहे आणि जेथे करमणुकीसाठी सुरतरूंच्या वनवाटिका केल्या आहेत, जेथे गंधर्व गायन करीत आहेत, रंभेसारख्या उत्तम नर्तकी आहेत आणि उर्वशी ज्यांची मुख्य आहे अशा विलासिनी स्त्रिया आहेत, जेथे शेजारे म्हणजे सेज घरा शेजघरात मदन ओळगे म्हणजे चाकरी करतो, चंद्र आपल्या अमृतमय किरणां किरणांनी शिंपे सांबरे म्हणजे सडा संमार्जन करतो व पवनासारखे चपळ चाकर जेथे सेवा करण्यास तत्पर आहेत, साक्षात देवगुरु बृहस्पती स्वतः ज्यांच्यात मुख्य देव आहेत, असे स्वस्तिश्रीयेचे म्हणजे उत्तम आशीर्वाद देणारे व कल्याण इच्छिणारे ब्राह्मण जेथे आहेत आणि जेथे ताटिये म्हणजे पंक्तीला सुरगणांचे समुदाय आहेत, जेथे सभोवती लोकपाल उभे आहेत, राऊत म्हणजे शौर्य गाजविलेले पदवीधर सरदार आहेत आणि उच्चैश्रवा नावाचा इंद्राचा खा घोडा खाजगी सेवेसाठी आहे. हे फार वर्णन करणे पुरे. याप्रमाणे जव म्हणजे जोपर्यंत त्यांच्या पुण्याचा अंश शिल्लक आहे तोपर्यंत ते यज्ञ करते इंद्राच्या सुखासारखे भोग भोगत राहतात. ते तम विशालम स्वर्गलोकम भुक्त्वा पुण्ये क्षीणे सती मर्त्यलोकम विशंती. एवं त्रयी धर्मम अनुप्रपन्नाः कामकामाः दीक्षिताः गतागतम लभन्ते. ते दीक्षित त्या विशाल स्वर्गलोकाचा उपभोग घेत असताना पुण्यसंचय संपल्यावर पुन्हा मृत्यूलोकात प्रवेश करतात. अशा रीतीने स्वर्गप्राप्तीचे साधन असणारे तीन वेदांनी सांगितलेल्या सकाम धर्मकर्मांचे अनुष्ठान करून भोगांची इच्छा करणारे कामुक दीक्षित जन्ममरणाची यातायात करीत राहतात. म्हणजेच पुण्यकर्मांच्या बळाने स्वर्गात जातात आणि पुण्यसंचय क्षीण होताच मर्त्यलोकी परत येतात. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारे मृत्यूलोका. जैसा वेश्या भोगी कवडा वेचे, मग दारही चेपू नये तियेचे, तैसे लाजिरवाणे दीक्षितांचे काय सांगो. एवं थितिया माते चुकले, जीही पुण्य स्वर्ग कामिले, तया अमरपण ते वावो झाले, अंती मृत्यू लोकू. मातेची या उदरकुहरी, पचुनी विष्ठेच्या दाथरी, उकडूनी नवमासवरी, जन्म जन्मो जन्म जन्मो निमरती. मग त्या पुण्याची पावटी म्हणजे पुंजी संपताच त्या पुण्यकर्मांमुळे प्राप्त झालेली इंद्रपणाची सर्व उटी म्हणजे शोभा व ऐश्वर्याचे तेज उतरते आणि ते मृत्यूलोकात माघारी येऊ लागतात. ज्याप्रमाणे वेश्येच्या नादी लागलेल्या मनुष्याचे द्रव्य संपून संपून गेल्यानंतर त्याच्यावर कवड्या वेचण्याची वेळ येते आणि मग त्याला तिच्या दरवाजाला देखील स्पर्श करण्याची मुभा राहत नाही. त्याप्रमाणे पुण्याची पुंजी संपलेल्या कामुक दीक्षितांची म्हणजे यज्ञकर्त्यांची स्थिती लाजिरवाणी होते. त्याचे वर्णन मी तुला काय सांगू? याप्रमाणे ज्यावेळी माझे यजन करावयाचे त्यावेळी ज्यांनी पुण्याच्या जोरावर स्वर्गाची कामना केली त्यांचे अन्यथा प्राप्त होऊ शकणारे अमरपण वाया गेले आणि अंती त्यांना पुन्हा पूर्वीचा मृत्यूलोकच प्राप्त झाला. मातेच्या उदररूपी कुहरी म्हणजे गुहेत विष्ठेच्या थरात पडून नऊ नऊ महिने उकडले जाऊन पक्व झाल्यावर ते पुन्हा पुन्हा जन्माला येतात आणि मरण पावतात. अगा स्वप्नी निधान फावे, परी चेईलिया हरपे आघवे, तैसे स्वर्ग सुख जाणावे वेदज्ञाचे. अर्जुना वेदविद जरी जाहला तरी माते नेणता वाया गेला, कणू सांडूनी उपणीला कोंडा जैसा. म्हणून मज एके विण हे त्रयी धर्म अकारण, आता माते जाणोनी काही नेण तू सुखिया होसी. अरे स्वप्नामध्ये निधान म्हणजे द्रव्याचा ठेवा फावे म्हणजे सापडतो, पण चेईलिया म्हणजे जागे होताच ज्याप्रमाणे तो आघवे म्हणजे सगळाच्या सगळा हारपे म्हणजे नाहीसा होतो.
वेद जाणणाऱ्या कामुक यज्ञकर्त्याने प्राप्त केलेले स्वर्गसुख तसेच आहे असे समज. अर्जुना, धान्यकण काढून घेतलेला कोंडा जसा वाऱ्यावर धरून उपणला असता व्यर्थ होतो, त्याप्रमाणे मला नेणता म्हणजे न जाणता कोणी वेदार्थ ज्ञानी जरी झाला तरी मला जाणल्याशिवाय त्याचा जन्म व्यर्थ होय. म्हणून मला एकाला सोडले तर तीनही वेदांनी प्रतिपादन केलेले सर्व धर्मकर्म अकारण म्हणजे व्यर्थ वा निरर्थक आहेत. यास्तव आता केवळ मला जाणून दुसरे काहीही नेण म्हणजे जाणले नाहीस तरी तू सुखी होशील. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.